मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. आता बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतात आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओत काहीतरी तुमका वेगळा बघूक मिळणारा, एक वेगळा ठिकाण एक्सप्लोअर करणार असे मी ह्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि एक हिडन प्लेस म्हणजे एक सिद्धेश आणि मी आता जातो तिकडे, तुमका दाखवते. कदाचित तुमका ती माहिती असतात आणि त्या देवस्थान देवस्थानाच्या जवळच ती प्लेस हा, त्यामुळे तुमका त्या कदाचित माहिती असतात. तर चला एक मस्त निसर्गाचो नजारो घेत आपण त्या ठिकाणी जाऊया. मंडळी, आम्ही खंय जातो ह्यो तुमच्या मनात प्रश्न पडलोच असतलो. आम्ही जातो, थांबा तुमका सांगतोय. तर आम्ही आता पिंगुळी घेऊन पोचलो आणि ह्या असा राऊळ महाराजांचा मठ.
मी आणि सिद्धेश जातो म्हणजे फिरायच्यासाठी. खूप दिवस व्हिडिओ येऊक नाही होतो, पण आज तुमका काहीतरी वेगळा दाखवूया. नंतर तुम्ही बघून कंटाळलाय कोकणात, त्यामुळे आज काहीतरी वेगळा एक स्पॉट तुमका बघूक मिळू शकता. अजून काय ठराव नाही, गाडी घेतली आणि वाटेक लागलो. आता सिद्धेश खंय नाही तर जाऊचा आपला ऐका घेता काय माहित नाही, कारण बिना कॅमेऱ्याचे आम्ही पण. सुंदर ताजमहल तुम्ही बघू शकताय, एकदम जबरदस्त. आणि ह्याचा आर्किटेक्चरचं काम सिद्धेश हळदणकरने केलेला, त्यामुळे एकदम खतरनाक झालेला. बघू शकताय तुम्ही सुंदर अशी धामापूरची नदी. ते ह्या तुम्ही बघू शकताय, हे गावातले रस्ते बघा, किती सुंदर रस्ते असतात. आणि आपल्या कोकणात तुम्ही असं रायडिंग करूची असत तर ह्या रस्त्याने करा, खूप भारी मजा येते. आता आम्ही बरोबर आता इलो धामापूर मंदिराकडे. बघू शकतोय थंडगार भगवती देवीच्या मंदिराकडे आम्ही आता इलो. हम्म? तर येताना येऊचा येताना म्हणजे आता आम्ही येतो, आता नंतर बघूया आता सिद्धेश आता काय नाही जातो. सुंदर स्पॉट बघू शकताय, अशी ही देवराई बुक आणि काय वेळ त्याला बघू शकताय.
फोटो काढले.
आणि बाजू घ्या धामापूरचा तलाव, खूप सुंदर स्पॉट हा.
तर मंडळी बघू शकताय लेट झालो, साडेसहा वाजले. थोडं ऑफ रोडिंगचो रस्तो असा हय, पण आम्ही आता जवळपास आता त्या हिडन स्पॉटकडे आपण आता इलेलो असो. तुमका खंयसून येवतो तो तुमका रस्तो काय मी सांगणार नाही खंयसून काय येवतो तो, कारण जर सांगले तर बरेच जण येऊ शकतात इकडे.
गरमीचो कंटाळो इलो आणि आमच्या गावात मरणाचा गरम जाता मंडळी, काय सांगू. तो गरमीचो कंटाळो बन दूर करूच्यासाठी म्हणजे पळवच्यासाठी आम्ही इलो आता धामापूर गावात. बऱ्याच दिवसांनी एक वेगळा तुमका एक्सप्लोअर करू, काहीतरी वेगळा दाखवचो मी प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. किती सुंदर रस्ते तुम्ही बघू शकता.
वा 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 वा, ह्या सुंदर नजारो, वा. धन्यवाद सिद्धेश. फायनली आम्ही त्या ठिकाणी आता इलेलो असो आणि त्या ठिकाण असा धामापूर तलावाकडेच असा. तर खंयसून तो रस्तो जावचो तो मी तुमका काय सांगणार नाही, पण ता स्पॉट एकदम जबरदस्त स्पॉट असा, कारण जास्तीत जास्त लोकांक जर कळला तर लोक हय येवन घाण सुद्धा करू शकतात, प्लॅस्टिकचे वगैरे बॉटल वगैरे टाकून. कारण ह्या निसर्गरम्य वातावरण असा, जा पक्ष्यांचो किलबिलाट, थंड हवा, खूप वातावरण मस्त. आणि झाडं बघा पाठीमागे किती पॉवरफुल झाडं आणि एक वेगळीच झाडं आहेत, एक वेगळो वाईब येता हय, मस्त वाटता. आणि तुमका ह्या तलाव दाखवतो अगदी जवळसून, खूप भारी वाटतं, मस्त वाटतं. आणि सिद्धेशने हयच फोटोशूट केलो, तुमका फोटोशूट ते दाखवतोय, स्क्रीनवर दिसत तुमका. तर आता जाऊया पुढे, तुमका दाखवते. बघू शकता किती सुंदर जागा आहे. असा या धामापूरचा तलाव असा. ही तलावाची दुसरी जागा असा, कदाचित तुमका माहिती असा हे स्पॉट, पण धामापूर धामापूरचाच ह्या तलाव असा मोठा. आणि ह्या तलाव तुमका एक वैशिष्ट्य सांगू की तलाव ह्या पाणी ना कधीच आटणार नाही, वर्षाच्या बाराही महिने पाणी असता. आणि ह्या तलावाची जी खोली असा ती आज अजून तग्यात कोणीच मापूक नाही असा ह्या तलाव असा धामापूरचा. आणि ता बघा आता भगवती देवीचा मंदिर थंय बघू शकताय तुम्ही थंय. मंडळी ह्योच तो फेमस स्पॉट आणि त्याच फेमस स्पॉटकडे आपण इलेलो असो. आणि ह्या झाड बघताय, त्या झाडाकडे सिद्धेशने फोटो काढलेलो आणि एकदम भारी फोटो इलेलो असा तो. तर तुमका मी दाखवतोय कशा प्रकारे इलेलो असा तो. त्याच्यात तुमका पूर्ण ही आपण प्लेस बघूया, खूप सुंदर प्लेस हा, निसर्गाच्या कुशीत असलेला ह्या धामापूर तलाव असा. आणि ह्या तलावाकडे तुम्ही बघू शकता.
आणि सिद्धेश फोटोग्राफर आपलो एकदम, त्याका ही जागा माहिती होती कारण सिद्धेशने घेऊन इलो, त्याबद्दल सिद्धेश मंडळ आपले आभारी. आणि बघू शकताय हे सुंदर असे झाडा आणि कोणचोच नाही, माणसा बिनसांची काय गडबड नाही, खूप शांत वातावरण आणि शांत ठिकाण आहे. बघू शकताय सिद्धेश पूर्ण नेचर निसर्गाचं वाईब्स घेता, बघू शकताय तुम्ही.
ह्या समोर झाड दिसता, तर झाड कसला आणि कसल्या जातीचा तुमका जर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघू शकताय, तुमका जवळ जाऊन दाखवतोय. झाडा कशी आहे बघा, अशी फुला फुललेली असतात, ही काय बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे. आणि असा ह्या झाड असा. सिद्धेश ह्या स्पॉटवर ते बऱ्याच वेळा इलेलो असा आणि ह्या जा झाड बघताय तुम्ही पाठीमागे, त्या झाडाकडे त्यांनी एक सुंदर मस्तपैकी फोटो काढलेला असा. तो तुमका फोटो मी दाखवते स्क्रीनवर ते. आणि खूप सुंदर अशी फोटोग्राफी काढलेली आहे. आणि त्याचा एक मोमेंट म्हणून पेज आहे इंस्टाग्रामवर, ते त्याच्यावर सुद्धा इकडचे सुंदर असं झाडावरचे ते नॅचरल इफेक्ट असे लेक म्हणताय तुम्ही, एक सीन, त्याचे पण फोटो कॅप्चर केलेले आहेत. खूप सुंदर फोटो आहे येतात. आणि फोटोग्राफर असतात ना तर तुम्ही हय येऊ शकताय. बाकीच्यांका जे असतात म्हणजे जे उगाच असे फिराक बिराक येतात. आता हय तुम्ही बघताय प्लॅस्टिक वगैरे काय दिसता नाही, एकदम माणसांका जास्त कोणाक माहीत नाही ही प्लेस हय आसा ता तळा. बऱ्याच ठिकाणका माहीत, बऱ्याच जणांका माहिती असू शकता. तुमका दाखवते पाटी बरोबर ह्या धामापूरचा ह्या तलाव असा, थंय ता भगवती देवीचा मंदिर आहे, पाठसून इसून दिसता, पण तो खूप लांब असा. तुमका व्हिडिओ दिसत काय माहीत नाही, झूम करून दाखवतो. म्हणजे बघू शकताय सुंदर असा ह्या धामापूरचा तलाव. आणि ह्या तलावाजवळ तुमका बऱ्याच प्रकारचे पक्षी वगैरे पाणी पिताना बघूक मिळू शकतात. खूप सुंदर असा. आणि आता वाजले बघा सात वाजत इले, सहा वाजून चौपन्न मिनटं झाली. हे बघा बघू शकताय बऱ्याच प्रकारचे असे पक्षी आहेत. आणि ह्या तलाव असा ना ह्या कधीच आटणार नाही, ह्या असा वैशिष्ट्य असा ह्या धामापूरच्या तलावाचा, तुमका माहिती असत. आणि याची खोली आज तग्यात कोणी अशी मोजूक नाही, नाही रे सिद्धेश? <laughs> सिद्धेश आता फोटोग्राफी करता, बघू शकता. आणि ही झाडा कसली आहेत ती काय कळणार नाही, पण खूप मस्त वाटतं वातावरण, एकदम शांत आणि थंडगार वातावरण आहे. आम्ही एक टायमिंग चुकलो पण एक बरा वाटला. तेव्हा पोपट तुम्ही बघू शकता, पोपट पोपट पण असतात त्या झाडावर. बऱ्याच प्रकारचे पक्षी आहे तुमका बघू शकता.
बघू मिळते.
पक्ष्यांचा थवो जाता तो बघा, बघू शकताय. कॅमेऱ्याची क्लिअरिटी बरोबर नाही, पण तुमका पक्ष्यांचो एक थवो तुमका बघूक मिळालो. असे बऱ्याच प्रकारे पक्षी हय आमकां बघूक मिळाले इल्यानंतर. आणि खूप मस्त स्पॉट असा, बघू शकताय पक्ष्यांचो किलबिलाट. आणि संध्याकाळचे पक्षी आपल्या निवासस्थानी परत येत असतात, तुमका माहिती आहे. आता ते त्या झाडावर ते पण आमका पोपट बघूक मिळाले, मस्त होते पोपट, सुंदर. बघू शकताय पक्ष्यांचो किलबिलाट, खूप मस्त आवाज येता आणि एक फ्रेश वात वातावरण वाटला बऱ्याच दिवसानंतर.
आता सिद्धेश आहे माझ्यावर. सिद्धेशाने आता मी आले सात वाजा दिले तर काळोख पडा गेलो. तर आता नाही निघतो, जाताना भगवती मंदिराच्या भगवती देवी आईच्या पाया पडान नंतर थेट घराकडे. असं चिखल वगैरे असा आहे आणि आपली <laughs> गाडी सिद्धेशने आणलेली आहे. कोके असतात असे, ते आम्ही पावसात पकडून शिंपल्यांका जसा मास असताना तसाच ह्या कोक्यांका मास असता. तर ह्यो कोको आता हय बघूक मिळालो. पावसात तुमका मी असे कोके दाखवन आणि त्यांचा कसा कालवण करतात तर आपण तुमका व्हिडिओ तुम्ही माग्या माझ्या एका बघितला असता. आता कोक्याक टाक्या पाण्यात. असे मंडळी कसा माहिती आहे, दिवस मोठे असल्यामुळे आता सात वाजत दिले तरी पण दिवस मोठे असल्यामुळे उजेड तुमका दिसता. आता सिद्धेशने गाडी काढलेली आहे पाठीमागे, थोडी वाट अवघडीची असा, त्यामुळे आता आम्ही निघतो. व्हिडिओ तुमका आवडला असेल तर नवीन असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता जाता आता आपण भगवती देवी आईचा दर्शन घेऊया, तर चला.
मंडळी धामापूरमध्ये तुम्ही इला आणि भगवती देवी आईचं दर्शन नाही घेतलं असा होऊचत नाही. ह्या असा मंडळी भगवती देवी आईचं मंदिर आणि मंदिराकडे खूप शांतता आणि स्वच्छता भरपूर आहे मंडळी, तुम्ही बघू शकता.
आम्ही आता इलो भगवती देवी आईच्या मंदिरात, म्हणजे तळ्याजवळ असलेला, तुमका आता दाखवतोय.
आता जास्त तुमका मी मंदिर दाखवूक नाही, थेट आता मंदिर बंद असल्यामुळे आणि काळोखही झालं, त्याच्या आधी आपण देवी आईचं दर्शन घेऊया. बघा तुम्ही पण दर्शन घ्या, कारण मंदिर बंद होता, एकदम लेट झालं त्यामुळे.
धामापूरच्या तलावाजवळ असलेला ह्या भगवती देवी आईचं मंदिर असा आणि ते आता सात सहा सव्वा सात वाजले, लेट झालो त्या ठिकाणी गेलो त्यामुळे. तर भगवती देवी आईचं आधी दर्शन घेऊया आपण, तुमका दाखवतोय. आता सध्या संध्याकाळच्या वेळी बंद असता मंदिर, आता सव्वा सात वाजलेले असत. तुमका तलावाकडचं दाखवतोय, एक सुंदर नजारो हा तो. मंदिर पण बघूया. रात्रीच्या वेळी तुमका दिसा शकणार नाही स्पष्ट, पण सकाळच्या वेळी बऱ्याच जणांनी व्हिडिओ बनवलेले आहेत. एकदम प्लॅस्टिक मुक्त परिसर हा इकडचं, तुमका खंयच तुमका प्लॅस्टिक दिसायचा नाही मंदिराच्या आजूबाजू. सिद्धेश मस्त या धामापूरच्या तलावाचो नजाऱ्याचो आनंद घेता, पाठी बघताय. हे बघू शकता प्लॅस्टिक मुक्त परिसर हा श्रीदेवी भगवती देवस्थान. आणि तुमका खंयच तुमका प्लॅस्टिक नाही, कसलो कचरो पण बघू मेळाचो नाही, एवढी स्वच्छता इकडे केलेली असा. पिण्याच्या पाण्याची सोय वगैरे सगळा. आणि खूप जुना मंदिर हा, सगळ्यांका माहिती आहे. नवसाक पावणारी ही देवी असा भगवती देवी. आणि सिद्धेश आमचो काय हडे येतच असता कधी ना कधीतरी. आणि मागच्या वेळी पण आम्ही इल्लो, पण व्हिडिओ बनवूक नाही. सकाळच्या वेळी तुम्ही हय बसलाय पाण्यात, आता जरी बसलाय तरी मासे तुमच्या असे पाण्यात पायाक असे स्पर्श करतले, एकदम भारी वाटतं.
सकाळच्या वेळी मस्त वाटतं आणि एकदम संध्याकाळी. आता कशी रात्र होई दिली त्यामुळे तुमका पूर्ण मी मंदिर दाखवू शकणार नाही. देवी आईचं आपण दर्शन केला. आता भगवती देवी आईचा आपण मंदिर बघितला. एक सिद्धेशने आमका हिडन स्पॉट दाखवलो, तर तुमका कदाचित तो माहिती असत, पण तुमका आता मी ते हिडन स्पॉटकडे जावचे वाट वगैरे किंवा लोकेशन सांगणे नाही. तर लोकेशन सांगल्यानंतर तुमका माहिती आहे ती जागा कशी जातली, ती काय सांगायची काय गरज आहे नाही. जर व्हिडिओ जर तुमका आवडलो असत, एक वेगळो बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ, एक कोकणातलं एक एक भटकंती एक झाली एक नवीन रस्त्याने. व्हिडिओ जर तुमका आवडलो असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशा कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.